नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 2024 रंगात आलेली आहे आणि अर्थातच या परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांनी एका प्रसारमाध्यमाला मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अंडरकरंट आहे आणि त्यामुळे भाजपच्या विरोधात मतदान होणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार असं त्यांनी बोललेलं आहे. अर्थातच बऱ्याच ठिकाणी असं वाटतंय की तुतारी वाजणार, मशाल पेटणार, पण खरंच महाराष्ट्रामध्ये गावागावात, वाड्या वस्त्यात, तांड्यांवरती खरंच अंडरकरंट आहे का? महायुतीचं सरकार जाणार का? आणि जर अंडरकरंट असेल तर तो पवार ठाकरेंचा आहे का? हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो सुरू करूया. खरं तर महाराष्ट्रामध्ये 2014 पासून राजकीय वातावरण हे अत्यंत कलुषित झालंय, ढवळल्या गेलेलं आहे आणि तेव्हापासून महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात आणि निवडणुकीत काय होईल याचा नेम उरलेला नाही आहे. 2014ची निवडणूक भाजप आणि शिवसेनेने वेगवेगळी लढली. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असून देखील भाजप शिवसेना यांचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आले. नंतरच्या काळामध्ये शरद पवारांच्या पाठिंब्यावरती भाजपने सरकार स्थापन केलं. त्यानंतर परत काही काळाने शिवसेनेला सोबत घेतलं. 2019ची निवडणुकीचा फॉर्म्युला ठरला आणि त्यावेळेला शिवसेना भाजप एकत्र लढले. शिवसेनेच्या इतक्या जागा निवडून आल्या की ज्यामुळे भाजपला एकट्याच्या बळावरती ती सत्ता स्थापन करणं शक्य नाही हे लक्षात आलं आणि शिवसेनेने मुख्यमंत्री पदासाठी आग्रह धरला. तिथे नेमकं बिनसलं आणि उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली. अर्थातच या सगळ्या गोष्टींमध्ये देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांसोबत पहाटेचा शपथ हा महाराष्ट्र विसरू शकत नाही. आणि अशा प्रकारे महाविकास आघाडी तर दुसऱ्या बाजूला भाजप हे होते. त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली, एकनाथ शिंदे हे भाजपसोबत गेले, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, अजित पवार सुद्धा भाजपसोबत गेले आणि महायुती स्थापन झाली. आता नेमकं 2022 पासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन वेग धरत होतं. त्यानंतर आंतरवाली सराटी येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक आंदोलन सुरू होतं मनोज jarangepatil यांच्या नेतृत्वाखाली आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अवघ्या महाराष्ट्रभर मोठ्या गाजावाजामध्ये चालू होता. अर्थातच सरकारची ती मार्केटिंग होती आणि या शासन आपल्या दारी कार्यक्रम हा जालन्यामध्ये घ्यायचा असल्याने या निमित्ताने मनोज jarangepatil यांचं उपोषण आपल्याला अडसर ठरू शकतं अशी शक्यता निर्माण झाली आणि महायुतीने भाजपनी हे आंदोलन बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. नेमकं हे करत असताना तिथले स्थानिक अधिकारी त्यांच्या मनाने केलेलं काम म्हणा किंवा कोणीतरी त्यांना आदेश दिलेला म्हणा, या आंदोलनावरती प्रचंड मोठा लाठी हल्ला झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण प्रचंड वेगाने बदललं. या छोट्याशा ठिणगीचा महाराष्ट्रभर वणवा पेटला आणि मराठा आरक्षण आंदोलन महाराष्ट्रभर पसरलं. आता हे सगळं झाल्यानंतर अर्थातच लाठी हल्ला कोणी केला तर तो देवेंद्र फडणवीस, कारण त्यावेळेस ते गृहमंत्री होते आणि ते अर्थातच भाजपचे आहे. त्यामुळे भाजप विरुद्धचा एक रोष निर्माण झाला. खरं तर तो तेवढा झालाही नसता, परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्या दिवशी संध्याकाळी अगदी एक बेजबाबदार वक्तव्य केलं की माझ्या पोलिसांवरती हल्ला झालाय वगैरे वगैरे वगैरे, आणि थोडंसं समाजाच्या विरोधात जाऊन ते बोललेले होते. अर्थातच तुम्ही विरोधात असलात जरी तरी तुम्ही गृहमंत्री होतात, त्यामुळे तुम्ही जर काही शब्द जपून वापरले असते तर कदाचित हा रोष हा एवढा मोठा झाला नसता. आणि महाविकास आघाडीने या गोष्टीचा अगदी योग्य वापर, म्हणजे शरद पवार यांना कुठल्या गोष्टीचा कसा वापर करायचा आहे हे सगळ्यात परफेक्ट माहिती असल्यामुळे पवारांनी याचा अत्यंत योग्य वापर केला. कारण अर्थातच लागलीच तिथे शरद पवार पोचले आणि या आंदोलनाला मोठी बळकटी भेटली. त्यानंतर हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. अर्थात नंतर पवारांचा त्याच्या मागे हात आहे नाही आहे, महायुती म्हणणार पवारांचा हात आहे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या. आणि याच्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणूक आली. या लोकसभा निवडणुकीमध्ये 48 मतदारसंघांपैकी 31 ठिकाणी कधी नव्हे ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीला यश मिळालं. साधारणतः 9 जागेंवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने बाजी मारली. 10 पैकी 8 जागांवरती शरद पवारांचे खासदार निवडून गेले आणि तब्बल 19 ठिकाणी वातावरण नसताना अनपेक्षितपणे काँग्रेसचा विजय झाला. अगदी 17 जागेवरती महायुती येऊन थांबली आणि त्यामुळे चर्चा सुरू झाली की आता महायुतीच्या विरोधात, भाजपच्या विरोधात वातावरण तयार झालंय. आता याला अंडरकरंट पवार ठाकरेंचा होता का, तर अर्थात काही प्रमाणात होता, कारण शिवसेना फोडल्यामुळे आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागल्यामुळे एक सहानुभूती ठाकरेंच्या नावाने होती. कुठेतरी अत्यंत उतार वयामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांनी फोडल्यामुळे किंवा भाजप या सगळ्यांना ताकद देत असल्यामुळे शरद पवारांबद्दलची सहानुभूती होती. त्याच्यामुळे अंडरकरंट लोकसभेच्या वेळेला नक्कीच होता ठाकरे पवारांचा, पण त्याला ताकद होती जरांगेंची. म्हणजे अंडरकरंट हा ठाकरे पवारांचा एकट्याचा नाही आहे, तर मराठा समाजामध्ये असणारा रोष, भाजप विरुद्ध असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि भाजपच्या काही धोरणांवरती नाराज असलेला समाज आणि त्यामध्ये ठाकरे पवारांची सहानुभूती हा अंडरकरंट महाराष्ट्रामध्ये 100% होता आणि त्यांनी लोकसभेमध्ये आपला करिश्मा दाखवला आणि भाजपला फक्त 17 जागेंवरती, भाजप म्हणजे महायुती, कारण भाजपला फक्त 9 ठिकाणी यश मिळालं, 7 ठिकाणी शिंदेंना यश मिळालंय आणि एक ठिकाणी फक्त अजित पवार. म्हणजे जिथे भाजप मोठा भाऊ छोटा भाऊ करत होती ते उद्धव ठाकरेंना शिंदे सोडून गेल्यावर उद्धव ठाकरेंचे 9 खासदार आहे आणि देशातली आणि जगातली स्वतःला महासत्ता महाशक्ती समजणाऱ्या भाजपचे सुद्धा 9च खासदार या महाराष्ट्रात आहे. म्हणजे कुठेतरी भाजप आणि उद्धव ठाकरे एकाच लेवलवरती आहे हे या निवडणुकीने सिद्ध केलं. मग आता विधानसभा निवडणूक आली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जर नीट जर अर्थ जर बघितला लोकसभेच्या वेळेला कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाला लीड मिळाली हे जर बघितलं तर साधारणतः 160 जागेंवरती महाविकास आघाडी यश संपादित करू शकते अशी शक्यता निर्माण झाली. परंतु मागील 6 महिन्यामध्ये भाजपनी चांगलंच वातावरण फिरवलेलं आहे. त्याच्यामुळे अंडरकरंट पवार ठाकरे एकट्याचा नाही आहे तर जरांगेंचा अंडरकरंट आहे, मराठ्यांचा अंडरकरंट आहे, त्याचा फायदा ठाकरे पवार घेतायत हा भाग वेगळा आणि म्हणून महायुतीच्या विरोधात वातावरण तयार झाले. आता महायुतीच्या विरोधात वातावरण होण्याची काही कारणं आहे. अर्थातच मुस्लिम समाज एकवटला आहे भाजपला पाडण्यासाठी, कारण मुस्लिम समाजाबद्दल वारंवार वादग्रस्त वक्तव्य भाजप किंवा अलाइड लोकांकडून झाली. दलितांना फार विशेष काही मिळालं नाही म्हणून दलित मतदार, पुरोगामी मतदार हा भाजपच्या विरोधात आहे, हा एक प्रकार आहे. मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न न सुटल्यामुळे मराठा समाज भाजपच्या विरोधात आहे. धनगर समाजाचा कित्येक वर्षांचा प्रश्न न सुटल्यामुळे धनगर समाज भाजपच्या विरोधात आहे. आणि या सगळ्यांचा योग्य वापर करण्याचं कसब पवारांकडे आहे म्हणून पवार अंडरकरंटचा म्हणजे उच्चार करतायत. एकूणच काय अंडरकरंट नक्कीच भाजपच्या विरोधात आहे, परंतु भाजपने आता जे एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे हा जो नारा आणलेला आहे त्यामुळे कित्येक जातीयवादी मतदार आता धर्मवादी होण्याच्या दिशेने गेलेले आहे. अर्थातच मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, हे हिंदुत्ववादी समाज आहे आणि नेमकं याच वर्मावरती भाजपने बोट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या प्रलोभनामुळे काही मतदार अर्थातच फुटू शकतो. त्यात जरांगे पाटलांची एक स्पष्ट भूमिका न ठरल्यामुळे मराठा समाजामध्ये ऑलरेडी आता कन्फ्युजन आहे आणि याचा फायदा एक है तो सेफ है ही घोषणा घेऊ शकते आणि त्यामुळे आता हा अंडर करंट खरंच महाविकास आघाडीला फायदा देईल का, महायुतीला झटका देईल का असं वाटत असताना हा अंडर करंट कुठेतरी याची तीव्रता कमी करण्यामध्ये भाजपला मागच्या 2 महिन्यांमध्ये 100% यश आलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये 23 तारखेला भाजपने किती यश मिळवलं या अंडर करंटला न्यूट्रलाइज करण्यामध्ये हे आपल्याला 23 तारखेला कळेलच. परंतु अंडर करंट हा नक्की लोकसभेच्या वेळेला होता, परंतु विधानसभेच्या वेळेला कुठेतरी त्याचा प्रभाव 100% कमी झालेला आहे. अर्थातच आपल्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना उत्साह निर्माण करण्यासाठी नेते असे बोलत असतात की आपण निवडून येणार आहे, म्हणजे ज्याचं डिपॉझिट वाचण्याची शक्यता नाही तोही निवडून येण्याचीच भाषा करत असतो. त्यामुळे आपण त्या गोष्टींकडे फार लक्ष देऊ शकत नाही. परंतु जर आपण ग्राउंड लेवलवरती जर लोकांशी चर्चा केली तर सध्या जरांगे पाटलांची भूमिका ही गोंधळात असल्यामुळे महायुतीला त्याचा 100% फायदा होणार हे समाजामध्ये गेल्यानंतर बोलल्यानंतर लक्षात येत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.